तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पोखरीबाळेश्वर, ढोरवाडी, तळेवाडी, सावरगाव घोले, सारोळे पठार या परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी मुसळधार पावसामुळे अक्षरशः हतबल झालेत. आधीच कांद्याला बाजारभाव नाही, त्यातच तीन दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे कांद्याच्या शेतामध्ये पाणीच पाणी साचलंय. परिणामी काढणीला आलेला कांदा सडू लागलाय. शेतकऱ्यांचा खर्चही निघण्याची शक्यता आता उरलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी संबंधित विभागानं तातडीनं पंचनामे करावेत अशी मागणी केली आहे. या भागातील शेतकरी दरवर्षी पावसाळी लाल कांद्याचं पीक घेतात आणि वर्षभरातलं हे त्यांचं महत्त्वाचं पीक असतं. यंदाही नेहमीप्रमाणे पीक घेतलं, मात्र तीन दिवसापूर्वी रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. त्यामुळे कांदा आता सडू लागलाय. काही ठिकाणी कांदा पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, तर काही शेतकऱ्यांनी काढून ठेवलेला कांदाही या पावसामुळे भिजून खराब झालाय. या परिस्थितीमुळे पोखरी बाळेश्वर, ढोरवाडी, तळेवाडी येथील शेतकरी सोपान भिका फटांगरे, अशोक रामभाऊ मोरे, मच्छिंद्र काळे, सोपान फटांगरे, बाळासाहेब फटांगरे, अण्णासाहेब नारायण फटांगरे, अण्णासाहेब गोरख फटांगरे, निवृत्ती फटांगरे, मच्छिंद्र रावजी फटांगरे यांसह शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. शासनानं तात्काळ हालचाल करावी अशी एकमुखी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
चार एकर कांदा लावलेला आहे, अख्खा पाण्यात गेला आहे. त्याची शेती करायची कशी? आमची पंचनामं करावात. आमच्या प्रत्येक लोकांचे तसेच झाले. शासनाने पंचनामा करावात, भरपाई द्यावा.
पावसाने अशी परिस्थिती झाली का कांदा पिकच ठेवलं नाही आणि सारे पिळकुटीनं जाम झालं. तेव्हा शेतकऱ्यांनी करायचं काय? खतं बघावं तर दोन हजार रुपयाला गोणी आणि औषधं बघावं तर काय किमतीच्या, तर मजुरी काय झाली. तेव्हा शेतकऱ्यांनी जगावं का मरावा? हं? तेव्हा अशी परिस्थिती झाली. शासनाने याचे आमचे पंचनामे करावा. दीड ते दोन महिन्याचा कांदा झाला आहे, तेव्हा पावसाने सगळा वाहला गेला आहे. शासनाने ना आमचे कांद्याचे, सोयाबीनचे पंचनामे करावा.
आधीच कांद्याचे दर कोसळलेत, त्यात पावसामुळे पिकं सडली आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. आमच्यावरचं संकट कोण लक्षात घेणार? अजूनही कोणीही शेतामध्ये पाहणीसाठी आलेले नाही. नुकसानीची पाहणी करून तात्काळ मदत करावी अशी मागणी पठार भागातील हतबल शेतकरी करू लागलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.